यामध्ये प्रशासकीय विभाग असेल, पोलीस विभाग असेल, त्याचबरोबर
नाही.
या सर्वांशी मी चर्चा केली. जवळपास तासभराच्या चर्चेमध्ये अनेक गोष्टी समोर आल्या. यामध्ये IC कमिटीकडे खरं तर मी 5-6 दिवसापूर्वी सातारा दौऱ्यावर येऊन गेले होते.
मोबाईल थोडं पीछे रहो ना दादा, हाथ.
सांगली सातारा दौरा करत असताना जनसुनावणीच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका देखील घेतल्या होत्या. संपूर्ण राज्यभरामध्ये राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून जनसुनावणीच्या निमित्तानं ज्यावेळेस व्हिजिट करते त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राधान्यक्रमाने आम्ही IC committee check करतो. शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामधल्या IC committee हा फक्त असून चालणार नाही, तर त्या ऍक्टिव्ह असल्या पाहिजे. राज्य महिला आयोगाने ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाला शिफारस केली होती आणि 2013च्या पॉश ॲक्टमध्ये सुधारणा करून 4 वेळा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि 22 ऑगस्ट 2025ला सुधारित असा निर्णय शासनाने प्रसिद्ध केला. त्याच्याबद्दल मी शासनाचे आभार व्यक्त करत आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जो भर दिलेला आहे तो IC कमिटीवर दिलेला आहे. कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी, महिलांना सुरक्षितता मिळण्यासाठी पॉश ॲक्टला अतिशय चांगल्या पद्धतीचे अधिकार दिले. त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार दिले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या 31% महिला या आता कामाच्या ठिकाणी असताना त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी प्राधान्यक्रमाने आम्ही काम करतोय. आणि हा नुकताच आलेला GR हा IC ऑडिटच्या संदर्भात आहे आणि त्या अनुषंगाने मी गेली 5-6 दिवसापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये जनसुनावणीच्या माध्यमातून येऊन गेले. त्या सर्व अधिकाऱ्यांच्या मी बैठका सुद्धा घेतल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये मी विचारलं होतं की IC committee ही आरोग्य विभागाची आहे का, तर IC committee कार्यरत आहे, पण संबंधित डॉक्टरांनी कोणतीही तक्रार ही IC कमिटीकडे आजतागायत केलेली नव्हती.
चार.
त्या IC कमिटीकडे तक्रार नव्हती. त्यांची जी तक्रार आहे पोलिसांची डॉक्टरांच्या विरोधात, डॉक्टरांची पोलिसांच्या विरोधात, त्याच्यामध्ये चौकशी समिती नेमली गेली होती आणि चौकशी समितीच्या अनुषंगाने ही केस निकालात काढली होती. 23/8/2025ला एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी या चौकशी समितीच्या माध्यमातून निकालात काढला होता आणि खऱ्या अर्थानं त्यांची जी तक्रार होती, आता इतकी सविस्तर काही गोष्टी सांगता येण्यासारख्या नाही, पण एकमेकांबद्दलच्या ज्या तक्रारी होत्या त्यामध्ये पोलिसांची जी होती की फिट अनफिट त्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट द्यायचा आहे त्याला दिरंगाई करणं किंवा उशीर आलेल्या पेशंटला चेक करणं याच्या संदर्भातली पोलिसांची तक्रार होती. आणि मध्ये डॉक्टरांची सुद्धा अशी तक्रार होती की मला अशा पद्धतीने फिट किंवा अनफिट काही वेळा रात्रीच्या वेळेस आरोपी आणले जातात आणि त्याच्यामुळे त्या कामाच्या वेळेसच आरोपी तपासासाठी आणले गेले पाहिजे, अशा पद्धतीने एकमेकांच्या विरोधातल्या तक्रारी होत्या. चौकशी समितीने यामध्ये डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं अशा पद्धतीने चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याचबरोबर किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात येईल अशी चौकशी समितीने निर्णय दिलेला होता. यामध्ये तीन वेळा त्यांची बदली होत असताना सुद्धा त्यांनी फलटणच उपजिल्हा रुग्णालय पाहिजे हा त्यांचा आग्रह होता आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर करून पुन्हा एकदा त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी दिली.
या प्रकरणामध्ये
यामध्ये पोलिसांनी CDR काढलेले आहेत. या CDRच्या अनुषंगाने यामध्ये त्यांची नावं सुद्धा इथून होती. त्याच्यामध्ये gopal badne असेल, प्रशांत बनकर असेल. जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत gopal badne यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. त्याच्यानंतर संबंधितांचं त्यांच्याबरोबर कोणतंही कम्युनिकेशन नाही. त्यानंतर प्रशांत बनकर यांच्याबरोबर कम्युनिकेशन आहे. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टरच्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होतं. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाही यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाच्या रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी ते घरातून उठून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले. त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचं त्यांना समजून सांगण्यात आलं की त्यांनी संध्याकाळच्या वेळेस आंघोळ करून त्यांना परत एकदा घरी आणलं आणि त्याच्यानंतर त्या लॉजवर पुन्हा गेले आणि त्यांच्यामध्ये जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेला आहे. प्रशांत बनकर यांचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि ही आत्महत्या करेल अशा स्वरूपाचं सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून रिप्लाय केला. त्यावेळेस प्रशांत बनकर की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशा पद्धतीचे त्या दोघांमधला डायलॉग आहे. खरं तर आता या CDRच्या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी समोर येऊ शकतात. यामध्ये फॉरेन्सिक लॅबचा अहवाल येईल. पोलिसांना त्याचबरोबर आमच्या वैद्यकीय विभागाला देखील सूचना दिलेली की PM report काही करून आजच मिळवावा, आज किंवा उद्यापर्यंत PM report आला तर अनेक गोष्टी आपल्यासमोर आणून येतील. पण प्रायमरी PM रिपोर्टमध्ये हा सुसाईड केल्याचा प्रयत्न आहे असं अनुषंगाने रिपोर्ट आलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जानेवारी ते मार्च महिन्यापर्यंत gopal badne असेल आणि डॉक्टर यांच्यामध्ये कम्युनिकेशन किंवा त्यांनी ज्या पद्धतीने सुसाईड नोटमध्ये दिले की 4 वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्र कुठं आहे का, त्या लोकेशन अपडेट केलं जाईल. CDR मधून आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून हे लोकेशन सापडल्यानंतर त्याचबरोबर बदनेकडून सुद्धा पोलीस त्या पद्धतीची माहिती घेत आहे, तपास जसे PC आहे त्या अंतर्गत अशा पद्धतीची काही घटना घडलेली आहे याचाही तपास हे आपल्या पुढच्या सगळी प्रोसेस होईल तपासाची. कारण की याच्यामध्ये PM report आहे, फॉरेन्सिक लॅबचा आहे, CDR copy काढलेले आहेत. अजून कुणाच्या त्याच्यामध्ये कॉल निघतात का नाही पाहणं पण महत्वाचं आहे. ते सुद्धा बाकीच्या CDR तक्रारी आपल्याकडे येईल. त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत.
मॅडम, पहिली तक्रार नेमकी कोणाची होती?
4 महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता.
यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं कळतंय, पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगितलं जातं. तुम्ही आता चौकशी केली, नेमकं पहिली तक्रार कोणाची होती?
याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे, पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधलं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी नमूद केलेले आहे. त्याच्यामुळे जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार ही जूनमधली आहे आणि जुलैमधली ही पोलीस.
4 महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहितीच्या अधिकारातही त्यांनी माहिती मागितली होती, मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
4 महिन्यापूर्वी जी तक्रार त्याच्या संदर्भात मी आता बोलते. एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती, त्याच्यावरती चौकशी समिती स्थापन केली आणि या चौकशी समितीने जो आता मी तुम्हाला अहवाल वाचला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं, त्यांची परत आत्महत्या जाईल अशा स्वरूपाचा चौकशी समितीचा हा अहवाल होता. त्याच्यानंतर ही केस निकालात काढली
आणि जो आरोपी आहे तो फलटण पोलीस दलातलाच आहे आणि याचा तपास देखील फलटण पोलीसच करतायत. निष्पक्षपाताने हा तपास होईल असं वाटतं का? वेगळ्या काय यंत्रणेकडून याचा तपास यासाठी पाठपुरावा करणार आहे?
शेवटी जरी त्यांनी पोलीस म्हणून काम केलं असलं तरी ते आरोपी म्हणूनच त्याचा पोलीस तपास करतात. त्याच्यामुळे आपण पाहता की 2 दिवसामध्ये दोन्ही आरोपीला अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये CDR असेल आणि त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचा अहवाल असेल, त्या अनुषंगाने कारवाई झाली. गुन्हे सुद्धा नोंद झालेले आहे. त्याच्यामुळे हा जो तपास आहे तो पारदर्शकपणानेच होईल. त्याच्यामध्ये स्वतः SP असेल, DYSP असतील, सायबर असेल, हे सगळे एकत्रितरित्या ह्या घटनेचा तपास करतात. आमचं स्वतः राज्य महिला आयोगाचं या तपासाकडे लक्ष आहे, आमचं सगळं आहे. त्याच्यामुळे हा तपास होत असताना ज्या काही सूचना आपल्याला करायच्या त्या सूचना तुम्हाला
काही या ठिकाणी त्या महिलेला त्रास होत होता का, याबाबतची काही चर्चा केली का तुम्ही? पोलिसांच्या आणि डॉक्टर महिलेचे खटके उडताना पाहायला मिळत होते, अनेकदा वाद झाले फिट अनफिटच्या वरून, याबद्दलची तुम्ही चौकशी केली का आता?
आणि या संदर्भात आता बोलतो. आयसी समितीचे सदस्य हे सगळ्या डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करतात. आमची एकत्र मीटिंग आणि आपण सोबत त्यांचं काम करतात किंवा सगळेजण जाण्यापालिका एकत्र असतात. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा महिला डॉक्टरसाठी कुठे बदलून जावा असं त्यांनी काही त्रास देत नाही. कोणत्याही कुणाचा मानसिक त्रास आहे त्याच्याबद्दल आम्हाला डॉक्टर होत आणि आम्ही कायम एकमेकांना होतो. अगदी वेळोवेळी त्यांच्या संदर्भामध्ये वेळेला कारवाई करायला होतो. आणि दिवाळीत सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट केलं असं त्यांच्याबरोबर सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आमच्या किंवा आचार्याचा दर्जा आहे की असं कधी आम्हाला सांगू नये की त्यांच्यावर कुठला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता बोलणी त्यांनी आम्ही देखील तुमच्याकडून कायम एकत्र राहत होतो, पण कधी केलेलं नाही. त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धोकादायक आहे. आयसी कमिटीकडे कोणतीही तक्रार कधीच नव्हती. आयसी कमिटी ही ऍक्टिव्ह कमिटी आहे. मी स्वतः 8 दिवसापूर्वी पोहोचली होते आयसी कमिटी, पण आयसी कमिटीचा रिपोर्ट जमा केलेला.
काही कुटुंबाकडनं एक तक्रार दाखल,
ताई, या प्रकरणामध्ये महाराष्ट्रात विविध संघटनांनी SITची मागणी केली आहे, याबद्दल आपण काय?
त्याच्यामध्ये
त्याच्याबद्दल आपण
ते सगळे एकत्रितरित्या पारदर्शकपणे तपास करतात आहे. त्याच्यामुळे तशी काही गरज वाटली तर आपण SIT करू. पण तपास आता व्यवस्थितरित्या चालू आहे. फॉरेन्सिक लॅबचाही अहवाल येतोय. सायबर त्याच्यामध्ये चौकशी करण्यासाठी त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. ADR काढून त्या पद्धतीचं याच्यामध्ये अजून कोणी काही इन्व्हॉल्व आहे का याची चौकशी एकंदरीत त्या पातळीवर चौकशी चालू आहे. पारदर्शकपणे तपास चालू आहे. त्याच्यामुळे तशी काही गरज वाटली नाही.
काही
या
कुटुंबियाकडून
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली की आत्महत्या नाही, ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ जी आत्महत्या करताना सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे.
महिलेने
मला असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना एक दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर किंवा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न आहे, मोठी जॉब भूमिका अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना, खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य केलं. विरोधकांचं काम असतं विरोध करणं, विरोधात बोलणं. हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः SP असतील आणि तो तपास संपर्कात आहे. आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतोय. तुमच्या समोर सगळी घडलेली घटना मांडली, जी पुरावे याच्यामध्ये आहेत, त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्ट असेल किंवा जी माहिती असेल, तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही. पण आयोगाचे अध्यक्ष या नात्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू. हा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल. लवकरात लवकर न्याय देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची पाठपुराव्याची भूमिका आहे.
डॉक्टर
पोस्टमॉर्टमचा
साहेब, पण
sampada
रिपोर्ट बदलला गेला मॅडम,
एक
munde शेतकरी कुटुंबातील आहे, त्यांच्या कुटुंबाला भेट देणार आहात का?
पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलला गेला.
हा तपास होता म्हणून मी आज आहे.
पीडित कुटुंबाच्या काही खासदार नेमका कोण आणि खासदारांचे दोन PA यांचा दबाव होता असं देखील कुटुंबियांचा आरोप होता. तुम्ही याची चौकशी काही केली आहे का आणि त्याची चौकशी करणार?
त्याच्यामध्ये सगळी चौकशी याच्यामध्ये आम्ही करतोच आहे. एक तासाच्या चर्चेमध्ये सुद्धा प्रत्येकाची महत्वाचा चर्चा केलेली आहे. जे काही प्रश्न मला वाटतात मनामध्ये, त्या सगळ्या प्रश्नांचं निरसन होईपर्यंत आणि त्याची उत्तर मिळेपर्यंत या सगळ्यांची मी सगळ्या विभागाशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळे यामध्ये खासदार असेल किंवा त्यांची PA असा त्यांच्या संदर्भातली कुठलीही माहिती आत्ताच्या या तपासापर्यंत तरी नाही.
कुटुंबियांचा आरोप आहे ते.
पाचारण.
पाचांगणे म्हणून कुटुंब आहे, त्यांनी असा आरोप केला आहे की माझ्या मुलीचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव होता. त्यांनी आपल्याकडे अर्ज दाखल केलेला आहे म्हणजे प्रशासनाकडे, तर त्या महिला म्हणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल का आणि त्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट कोणाच्या दबावाखाली बदलला गेला ह्याची तपासणी होईल का? दुसरी गोष्ट, आपण या प्रकरणामध्ये महिला आयोगाकडून येण्यासाठी किंवा उपस्थित राहण्यासाठी थोडासा उशीर झाला असं वाटतंय का? आणि 3-4 दिवसात ह्या प्रलंबित जो काही प्रकरण घडलं,
तुम्ही लक्ष नसतं सगळ्यात पहिली स्टेटमेंट माझी होती, सगळ्यात पहिला फोन एसपीचा माझा होता. त्याच्यामुळे कदाचित आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती होती. त्या विषयाला वेगळं वळण देण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर
काही महिला डॉक्टर
पाचांगणे ज्या आई आहेत त्या वहिनी आहे तिच्या निंबाळकर म्हणून प्रकरण घडलं होतं.
2 महिन्यापूर्वी हे प्रकरण घडलं होतं. महिलेनं आत्महत्या केली होती. त्यामध्ये जे आर्मीमध्ये आहेत त्यांचे मिस्टर, त्यांना 2 महिन्याचं हे पण मिळालं होतं. पण नंतर आता कुटुंबियांच्या कडून असं सांगण्यात आलं की पोलिसांनी याचा परत तपास करावा, कारण की त्याबद्दल पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलल्याचा असल्याचा देखील आरोप त्या पीडितेच्या आईनं केला आहे.
गेल्या प्रकरणात
आणि डॉक्टर कोण?
माहिती
थोडा लाऊडली बोलने
माहिती
मोबाईल थोडा मागे घे ना.
ते पोलिसांनी सादर केलेला नाही आणि अशा पद्धतीचा दबाव कोणावर केलेला नाही. पण संबंधित कुटुंबियांच्या चुकीची मागणी आहे. कदाचित बऱ्याच वेळा असं वाटतं कुटुंबियांना की न्याय मिळताना किंवा आपल्या मनासारखा पद्धतीनेच न्याय मिळाला पाहिजे, तो जर मिळाला नाही तर मनामध्ये अनेक शंका कुशंका असतात, त्या बोलून दाखवल्या जातात. त्याच्यामुळे आपण जे बोलताय की याच्याबाबत असं कुठे काही
डॉक्टरांनी रीतिरिवाज तक्रार केली होती आणि त्या तक्रार अर्जात संबंधित पोलीस अधिकारी त्रास देतात असं त्यांनी मेन्शन केलं होतं. त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असती आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर ही वेळ झाली नसती असं वाटत नाही का? कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलेलं असल्याचं सध्या दिसतं.
याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली जो आता आपण विषय बोलतो जे काही संपूर्ण स्थिती सांगतात आहे किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात आहे, संबंधित त्या केसच्या संदर्भात त्यांनी तपास करण्यासाठी नाराजी व्यक्त केली. त्यांनी याचा डॉक्टर धुमाळांनी त्यांना समजून केलं की आपला जॉब आहे आणि किती उशिरा पेशंट आरोपी म्हणणार, शेवटी त्यांना ते कोर्टात घेणं फोन करणं किंवा पत्र देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपला जॉब आहे, कितीही उशीर झाला तरी आपल्याला त्या पेशंटला चेक करावं लागेल. तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन करून द्या, मी तुमच्या मदतीला चेकअपसाठी येतो. अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद गेला होता.
पण ती पोलिसांनी तक्रारची निकाली काढली ती गांभीर्याने घेतल्याचं दिसत नाही.
तो ज्यांनी सगळी चौकशी समिती केली, चौकशी समितीमध्ये तुम्हाला जो अहवाल वाचून दाखवला तो चौकशी समितीचा अहवाल आहे एकमेकांच्या विरुद्ध. आणि चौकशी समितीचा काम काय असतं, दोन्ही पक्षांना एकत्र बोलवणं, त्यांचं एकमेकांबद्दल काही तक्रार आहे, सामोरं एकत्रित त्याच्या संदर्भात हिअरिंग घेणं, हे करावं.
मॅडम,
या चौकशी समितीने एकत्रितरित्या दोघांना एकत्र बोलवून तक्रारी त्यांचं काउन्सिलिंग करणं, अशा पद्धतीने चौकशी समितीने त्यांचा तो निकालात ठरवावा.
तुम्ही
त्याच्यामुळे एकदा केस निकालात आहे की विषय साधारणतः आपण असं गृहीत धरतो की काउन्सिलिंग केलंय, हिअरिंग केली आणि केस निकालात लागली म्हणजे सामोपचाराने हा विषय मिटेल. जेणेकरून परत एकदा शेवटी सगळ्या यंत्रणा असतात, सगळ्यांना एकमेकांच्या सहकार्याची गरज असते आणि एकत्रितरित्या सगळ्यांनी काम करावं ही डिपार्टमेंटची भूमिका असते. त्याच्यामुळं त्यांना समजून सांगणं आणि परत एकदा सगळ्यांनी एकत्र काम करावं अशा पद्धतीने चौकशी समितीने त्याच्यामध्ये आवडतं.
यंत्रणेत कोऑर्डिनेशन कमी पडले काय? जी पीडित महिला आहे तिनं आत्महत्या करण्यापाठीमागे मानसिक तणाव, सातत्याने तिनं कामामध्ये राहणं आणि वैयक्तिक तिचे प्रॉब्लेम्स हे सगळं एकत्र असताना सुद्धा ह्याच्यामध्ये पोलीस प्रशासन किंवा त्यांचे जे वरिष्ठ आहेत यांच्यामध्ये संवादाचा अभाव का दिसतो?
कसं असतं, प्रकरणाची चौकशी समिती नेमली गेली, चौकशी समिती ही नेमली गेली, चौकशी समितीने जबाब नोंदवले, चौकशी समितीने त्यांच्या बरोबर काम करणारे जे सहकारी आहेत त्यांची सुद्धा जबाब घेतलेली आहे.
बस. हा.
एकंदर कार्यालय म्हणजे त्यांच्या कार्यालयीन भागामध्ये येऊन तिथल्या त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सहकार्यांचे जबाब नोंदवणं, त्यांची त्यांची तक्रारी त्यांच्याकडून माहिती घेणं, त्यांच्या विरुद्ध तक्रारी त्यांच्याबद्दल इतरांकडून माहिती घेणं, ही पूर्ण फाईल त्याच्या संदर्भात चौकशी समितीची फाईल.
ओके.
आणि मग चौकशी समितीचा निर्णय काय की पोलीस विभागाला आणि डॉक्टरांना एकत्रित बसून त्यांच्या एकमेकांबद्दल काही गैरसमज आहे त्याच्यामध्ये काउन्सिलिंग करणं. आणि ह्याच्यामध्ये पोलिसांचं म्हणणं होतं की रात्री उशिरा जो आरोपी चेकअपसाठी आणला जायचा तर त्याचा चेकअप
एक क्वेश्चन हाच आहे माझा की रात्रीच त्या आरोपींना या जिल्हा रुग्णालय ह्या रुग्णालयामध्ये आणण्याची तर म्हणजे कायद्याप्रमाणे योग्य आहे का? आणि त्याच्यात जास्त जे आरोपी आहेत ते पोलीस का घेऊन येते ह्या गोष्टी
आणि ते कोणत्या केसमधले आरोपी होते त्या काळातले? म्हणजे नाही नाही, ते जे आरोपी येत होते ते ती कोणती केस होती त्यासाठी त्यांना बोलावं लागलं, म्हणजे येत होत्या.
ठिकाणी त्यांना व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे ह्यांचं काउन्सिलिंग
आणि दुसरी गोष्ट अशी, जेव्हा डेड बॉडी बाहेर काढली तेव्हा डॉक्टर धुमाळ घाई का करत होते, पीएम आपण आजच करू, रात्रीच करू, इन कॅमेरा करू, असे त्यांचे वाक्य होते हॉटेलच्या बाहेर. तर का कशासाठी ते काय गडबड कशासाठी करत होते?
एवढी गडबड का कशासाठी? एवढी गडबड कशी?
आणि तिथं पोलीस कुणालाच म्हणजे तिथं कुणालाच पत्रकाराला वगैरे येऊन देत नव्हते. नाही, घटनास्थळी आम्ही घेतच न.
पुरावे त्याच्यामुळे सांगितलं जाते.
हा, पुरावे त्यासाठी छेडछाड, हा मान्य आहे ती गोष्ट, पण तिथं त्या रात्रीला घाई जास्त चालू होती. इन कॅमेरा रात्रीचे आपण शूट करूया, पीएम करूया.
सातारा जिल्हा भागात विभागला गेलेला आहे. अनेक महिला पोलिसांकडे तक्रारी करायला जातात, पोलिसांकडून तक्रार घेतली जात नाहीये. पोलिसांकडून महिलांना आणि अनेक सर्वसामान्य गुन्हे देखील पोलिसांकडून नोंद करून घेतले जात नाही, 10-10 दिवस लावतात. तुम्ही म्हणता महिला आयोगाकडे तुम्ही तक्रार करा, मात्र अशिक्षित महिला महिला आयोगाकडे तक्रार करणार कशा? आणि दुसरं, पोलीस त्यांची दखल घेत नाही तर अशा महिलांनी काय करायचं?
मी स्वतः त्याच्यासाठी साताऱ्यात आमचे काउन्सिलर आहेत, आपले या ठिकाणचं आपल्याला IC committee होती आणि महिला बालिका विभाग आहे, त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी समुपदेशन होतं. कोणीतरी तक्रार घेतली नाही घेतली तर तुम्ही फोन तरी करू शकता की हा टोल फ्री नंबर आहे, याच्यावर तुम्ही संपर्क करा. तरी घेतलं नाही तर आशा वर्कर अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा तुम्ही तक्रार देऊ शकता. ती प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेली असते, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मनामध्ये काही भीती नाही. अंगणवाडी आशा वर्कर सेविकांकडे जरी तक्रार नोंद केली तरी ती समुपदेशन केंद्रापर्यंत जाऊ शकते. आणि म्हणून त्यांच्या तक्रारी घेतल्या जात नाही असं मनामध्ये शंका आहे किंवा तक्रारी घेण्यासाठी टाळाटाळ केलं जातं, तर आयोग म्हणून आम्ही स्वतः इथं बसलो. आणि त्याच्यानंतर मी सगळ्यांना अगदी प्रसार माध्यमांशी सुद्धा चर्चा केली, त्यांना सुद्धा आवर्जून सांगितलं आमचं टोल फ्री क्रमांक द्या, समुपदेशन केंद्र, वन स्टॉप सेंटर बरोबर असेल, त्या सगळ्यांकडे आपण तक्रार नोंदवू शकता आणि कुठे ना कुठे ही तक्रार तुमची दाखल केली. IC कमिटीचा त्याच्यासाठी मी सुरुवातीला तुम्हाला GR सांगितलं की नव्याने आम्ही तो GR आणला ICच्या संदर्भात, आणि तो सुद्धा प्रत्येक घरापर्यंत महिलेपर्यंत गेला पाहिजे, प्रत्येक वर्किंग वुमनपर्यंत गेला पाहिजे. ICकडे तुम्ही तक्रार नोंद करा. IC आणि NC तुमच्यासाठीच आहे.
मॅडम, ह्या हॉस्पिटलमध्ये असं
महाराष्ट्रातल्या 21% वर्किंग वुमनसाठी ही सुरक्षा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतोय. माझी तुम्हाला देखील विनंती आहे, अजूनही IC committee हा खूप चांगला ऍक्टिव्ह आहे. त्या IC कमिटीकडे कामाच्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांना सुरक्षितता मिळावी यासाठी खऱ्या अर्थाने ते ऍक्टिव्ह केले. IC audit करावा असा सुद्धा GR आता काढलेला आहे. आपल्या माध्यमातून साताऱ्यातल्या प्रत्येक महिला भगिनींपर्यंत पोहोचावा, जेणेकरून वन स्टॉप सेंटर, भरोसा असेल, बीट मार्शल, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, IC committee या सगळ्या ठिकाणी ही व्यासपीठ तुमच्यासाठी आहे, त्या ठिकाणी तुम्ही तक्रार नोंदवू शकता.
मॅडम, महिला कर्मचारी संख्या जास्त असलेल्या ठिकाणी काही समिती असतात, अशा समिती इथं कार्यरत आहे का?
एवढी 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 मोठी आहे.
जिल्हा रुग्णालय असेल, पंचायत समिती असेल, कार्यरत आहे का?
ते सांगितलं
IC
आणि आता मी ते सांगितलं.
मॅडम, विविध विभाग आहे बरं का मॅडम?
एक 2 मिनिटं.
दोन दोन दोन.
प्रेस चालू आहे, प्रेस.
फलटण तालुक्यामध्ये विविध विभाग आहेत. महसूल असेल, पोलीस असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, या विभागात अनेक ठिकाणी वर्षानुवर्ष तेच तेच कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना बदलीचे निकष लागू नाहीत. काही जणांची अक्षरशः इथं निम्मी नोकरी झाली. फलटण अगदी पोलीस प्रशासनाचं घेतलं तर फलटण शहरला कार्यकाळ सुरू झाला की लगेच त्याची बदली ग्रामीणमध्ये होते. ग्रामीणमध्ये झाली की परत तो सिटीला येतो. नाही शक्य झालं तर जवळचं पोलीस स्टेशन येतो.
लोणंद.
आणि एक प्रकारची अनेक विभागातल्या कर्मचाऱ्यांची एक मिरजदारी निर्माण झाली आणि एक हे झाले की आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, आमच्या वरपर्यंत घातलेला अधिकारी आमच्या खिशात. अशांचा एक सर्वे करून जे असे वसुलीचे तत्व आहे जे वर्षानुवर्ष तालुक्यात तळ ठोकू नये किंवा वारंवार आलेले त्यांना बाहेर घालवण्याचं काम होणार का?
नक्की त्याच्यामध्ये आपण जरूर दुरुस्ती करू. माझी तुम्हाला पुन्हा विनंती की चौथा स्तंभ म्हणून आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीने समाजाचं प्रतिबिंब हे मांडण्याचा प्रयत्न आपलं पत्रकारिता आणि या माध्यमातून करत असतो. अशा काही चुकीच्या गोष्टी पुढे घडत असेल तर तुमचा तुमचा विश्वास आहे, तुम्ही त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. चुकीच्या घडणाऱ्या घटनांमध्ये कुठल्याही आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही. तात्काळ तिला कारवाई केली जाईल आणि आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे, ज्या पद्धतीने जे टोल फ्री नंबर दिलेले आहेत, मानसिक कमिटी आहे, बीड मार्शल दामिनी पथक, वन स्टॉप सेंटर असेल, याची माहिती आपल्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा.